नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 21 ऑगस्ट 2024. तर आपला पुढील हवामान अंदाज आहे म्हणजेच आजच्या दिवसापुरता म्हणजे रात्री 2 वाजेपर्यंत. तर बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता. त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर बीड जिल्हा येतो. बीड जिल्हा, धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि कोकणामध्ये सुद्धा पावसामध्ये वाढ झालेली दिसून येईल. कोकण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे. तसेच जर आपण पाहिलं तर पुढे नाशिक विभागामध्ये नगर जिल्ह्यामध्ये पाऊसमान कमी शेतकरी मित्रांनो. तर त्या नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आजपासून पुढे 3 दिवसांपर्यंत पाऊसमान वाढणार आहे. पण आपला अंदाज हा रात्री 2 वाजेपर्यंत, म्हणजे रात्री 2 वाजे म्हणजे आज 12 वाजल्यापासून, 12 ते 1 वाजल्यापासून म्हणजे दुपारपासून बऱ्याच भागामध्ये पाऊस सुरू झालेला आपल्याला दिसून येईल. तो पाऊस रात्री 2 वाजेपर्यंत, 2 किंवा 3 वाजेपर्यंत पाऊस सुरू राहील. पण जसे जसे समजा 11-12च्या पुढं आपण रात्रीचा टाईम जाईल तसं तसे पाऊसमान जे क्षेत्र, जे पावसाचं क्षेत्र आहे ते कमी राहील. पण जे पावसाचं क्षेत्र जे आहे तर रात्री म्हणजेच 7 वाजल्यापासून तर रात्री 10-11 वाजेपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आज. त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये काल रात्री मुसळधार काही स्वरूपाचा नुकसानकारकसुद्धा पाऊस पडलेला आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यामध्ये माजलगावचा जो दक्षिण भाग आहे त्याच्यामध्ये तेलगाव, तसेच बीड या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडलेला आहे. तर तसेच पंढरपूर, सोलापूर जिल्ह्यामध्ये, तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा रात्री पाऊस पडलेला आहे. आणि तसेच जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडलेला आहे शेतकरी मित्रांनो. जालना जिल्ह्यामध्ये अंबड, घनसावंगी ह्या भागामध्ये सुद्धा पाऊस पडलेला दिसून येत आहे तिथे त्या भागामध्ये. आणि तसेच नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस रात्री राहुरी ह्या भागामध्ये पाऊस पडलेला आहे. पण सर्वदूर सारखा पाऊस नाही, त्याच्यामध्ये काही ब्राईटनेस ढगं जे आहेत त्याच्यामध्ये विजेच्या कडकडासह जोरदार विजाच्या सह पाऊस मेघगर्जनेसह पडलेला आहे. तर आजसुद्धा पाऊसमानामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊसमान वाढ झालेली आपल्याला दिसून येईल. तर त्यामध्ये जिल्हे जे आपण सांगितले त्या जिल्ह्यामध्ये आणि पाऊस जे आहे तो शेतकरी मित्रांनो हा विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे. त्याच्यामध्ये थोडी सावध राहायचं आहे आपल्याला विजेच्या कडकडापासून आणि झाडाखाली बसायचं नाही, जास्त उंच झाडाखाली बसायचं नाही, जेणेकरून आपल्याला विजेपासून सुद्धा संरक्षण करायचं आहे. आणि पाऊस जे आहे तो पाऊस काही ठिकाणी नुकसानकारकसुद्धा पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये बीड, लातूर आणि जालना, बीड, लातूर आणि जालना जिल्ह्याचा काही भाग आणि त्याच्यामध्ये धाराशिव या जिल्ह्यामध्ये मात्र नुकसानकारकसुद्धा 1-2 ठिकाणी पाऊस पडू शकतो, म्हणजे तिथं मुसळधारसुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उर्वरित जो भाग आहे आपला विदर्भाचा, त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला ह्या भागामध्ये मात्र ह्या भागामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण त्या भागामध्ये पाऊस असा जोरदार स्वरूपाचा किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता नाही, तिथे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि एकंदर जर पाहिलं आपण तर आज रात्री म्हणजे रात्रीच्या 2 ते 3 वाजेपर्यंत जर पाहिलं आपण तर उद्या म्हणजे उद्या पहाटपर्यंत जर पाहिलं तर दक्षिण महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र आणि नाशिक विभागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्रांनो सर्वदूर जोरदार स्वरूपाचा पाऊस नसेल, त्यामध्ये एक जसे की 20-25 गावामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल, तर त्याच्यामध्ये 20-25 गावामध्ये हलक्या स्वरूपाचा, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल, तर त्याच्यामध्ये 20-25 गावामध्ये पाऊस अंदाजे पाऊस नसेल सुद्धा हे अशा प्रकारचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि जर एकंदर जर पाहिलं आपण तर मागचे 3-4 दिवसापासून पाऊस सुरूच आहे आणि पुढे सुद्धा 3-4 दिवस अजून पावसाचे चांगले वातावरण आहे. तर एकंदर पाहिलं तर मागचे 3-4 दिवस आणि पुढील 3-4 दिवसामध्ये एकूण जर आपण जर भूभागाचा जर विचार जर केला तर 60 ते 70-80% भूभागामध्ये पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल 24 तारखेपर्यंत. आणि उर्वरित जो भूभाग आहे 20-25% भूभाग हा त्याच्यामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाचा पावसावर समाधान राहावे लागेल. तर आपल्या शेतकरी मित्रांनी एका शेतकरी मित्रांची एक दोन शेतकरी मित्रांची आपल्याला कमिटीत आहे की शेतकरी मित्रांनो तुम्ही खंड सांगितलेला होता पण खंड पडलेलाच नाही, आपण त्याच्यावर उत्तर देणार आहोत. ज्यावेळेस शेतकरी मित्रांनो माझा अंदाज चुकला त्यावेळेस मी अंदाज चुकला म्हणून सांगत असतो, कारण का तुम्ही काय मला काय फाशी देणार नाहीत. आणि ह्याच्यामध्ये चुकला जरी चुकला हा निसर्ग आहे, निसर्गापुढे कोणी नसतो, हे अंदाज असतात, हे स्पष्ट माझं मत सांगणं आहे. आणि अंदाज हा चुकला नाही मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो. त्याच्यामध्ये अंदाजामध्ये समजा टक्केवारी जर काढली तर थोडीफार टक्केवारी जर पाहिली तर आपल्याला म्हणजेच जे आता जे अंदाज दिलेला ज्यावेळेस म्हणजे 25 जुलैच्या नंतर जे अंदाज दिलेला होता त्याच्यामध्ये कमी टक्केवारी येऊ शकते, पण ज्यावेळेस एप्रिल मे आणि जून जुलै 25 जुलैच्या अगोदर जे अंदाज दिलेले होते मी म्हणजे खंडाचे, ते अंदाज 100% बरोबर आलेले आहेत. त्यावेळेस मी सांगित होतो, म्हणजे लक्षात घ्या तुम्ही, जून काही भागामध्ये 25 जूनपासून ते 10 ऑगस्टपर्यंत पावसामध्ये सतत सुरू होता पाऊस शेतकरी मित्रांनो, म्हणजे 30-40 दिवस पाऊस सुरू, त्याच्यामध्ये पावसामध्ये खंड नव्हता, त्याच्यामध्ये दर 1-2 दिवसाला 1-2 दिवसाला वापसासुद्धा होत नव्हती. आणि अशा परिस्थितीमध्ये पाऊस कधी उघडेल असे शेतकऱ्याला वाटत होते. तर त्यावेळेस मी सांगत होतो की 10 तारखेपासून म्हणजे 10 ऑगस्टपासून पाऊस उघडणार आहे. आणि हे अंदाज मी 3-4 महिन्यापूर्वी देत होतो मी. तसं जसे जवळ 10 ऑगस्ट तारीख येत होती तसे सुद्धा ते सांगत होतं की मी 10 ऑगस्टपासूनच पाऊसमान उघडेल आणि पाऊसमान कमी होईल. तर काही जिल्ह्यामध्ये मात्र 10 ऑगस्ट पाऊसमान बऱ्याच भागामध्ये कमी झालेले, म्हणजेच जवळपास 70-80% भूभागामध्ये पाऊसमान 10 ऑगस्टपासून अत्यंत कमी झालेले. उरलेले 10-20% भूभाग जे आहे त्यामध्ये विदर्भाचा भाग आहे, तिथे मात्र पाऊसमान सुरूच राहिले, पण तिथे सुद्धा पाऊसमान थोडे कमी दिसून आलेले आहे.
आणि एक आपल्या एक शेतकरी मित्रांची सुद्धा कमेंट होती की ते अमरावती जिल्ह्यामधून होती की त्यांच्यामध्ये सांगितले होते त्यांनी आम्हाला पाऊस 20-25 दिवसापासून सारखा सुरू आहे. तर बरोबर आहे शेतकरी मित्रांनो, आपण जे खंड सांगितलं होता त्यामध्ये मराठवाड्यामध्ये सांगितलं होता आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये काही विदर्भाच्या आणि विदर्भामध्ये मात्र पाऊसमान सुरूच राहील 2-3 दिवसाला 2-3 दिवसाला आपण असे सांगितले होते. आणि एकंदर जर पाहिलं आपण तर तीव्र खंड पडलेला नाही ह्याच्यामध्ये. तीव्र जर खंड पडला असता तर भयानक नुकसानकारक आपली नुकसानसुद्धा शेतीची झाली असते. एवढे पिकं चांगले आलेले आहेत काही काही भागामध्ये, ते सुद्धा नुकसान झाले असते. आणि पिकाची जी वाढ जी आहे तर पिकाची वाढसुद्धा चांगली आहे. आणि पिकं सोयाबीनचं पीक आहे तर सोयाबीन पीक हे भरमसाठ सोयाबीन पीक वाढलेलं आहे त्याच्यामध्ये. तर त्या वाढलेल्या सोयाबीनलासुद्धा जास्त पाण्याची गरज असते. आणि आज पहा तुम्ही, आज 21 ऑगस्ट, आज 21 ऑगस्टसुद्धा आमच्या भागामध्ये अजून पाऊस पडलेला नाही. तर आज पाऊस पडण्याची शक्यता आहे, तुम्हाला हे सुद्धा सांगतो. आमच्या भागामध्ये म्हणजे पाथरीचा हा पश्चिम भाग, माजलगावचा उत्तर भाग आहे. माजलगाव म्हणजे गोदावरी किनारपट्टी, ह्यामध्ये उत्तर भाग. आणि ह्या भागामध्ये जवळपास 30-40 गावामध्ये अजून अद्याप पाऊस पडलेला नाही. तर ह्या गावामध्ये सुद्धा अजून म्हणजे ह्या पुढील 2-3 दिवसामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. पाऊस पडेल, पण अंदाज हा चुकला का नाही चुकला हा माझा अंदाज म्हणजे एकदम ॲक्युरेट आलेला आहे असं मी मानतो. कारण पाऊस अंदाज जे आहे तो एकदम बरोबरच मी अंदाज सांगितलं होता, 10 तारखेपासून उघडीप होईल. 10 तारखेपासूनच बरोबर उघडीप झालेली होती शेतकरी मित्रांनो. आणि जर पाहिलं जर आपण तर मध्यंतरी काही थोडेफार बदल होत असतात हवामानामध्ये, तर त्यामुळे सुद्धा थोडीफार वातावरणामध्ये चेंजेस सतत बदल होतात, त्यामुळे आपल्याला पाऊस मध्यंतरी आलेला आहे आणि ही चांगली गोष्ट आहे पाऊस आल्यामुळे. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.